श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, समृद्धी, आनंद आणि सुखशांती याचे मूळ आपल्या घरातल्या बेडरूममध्ये दडलेले असते. अनेकांना हे माहीतच नसते की लक्ष्मीची कृपा घरात टिकवायची असेल तर सर्वात आधी आपले बेडरूम वास्तुशास्त्रानुसार योग्य ठेवणे गरजेचे असते. आज आपण जाणून घेणार आहोत बेडरूममधील वीस वास्तू टिप्स, ज्यामुळे देवी लक्ष्मी स्वतः आपल्या घरात वास करेल आणि नशिबाचे दरवाजे उघडतील. या टिप्स अंमलात आणण्या आणल्यानंतर तुम्हाला काही दिवसातच फरक जाणवेल. पहिली टीप, बेडरूमची दिशा दक्षिण पश्चिम असावी. वास्तुशास्त्रानुसार ही दिशा स्थैर्य आणि समृद्धीची दिशा मानली जाते. या दिशेला बेडरूम असल्यास घरातील प्रमुख व्यक्तीचा आत्मविश्वास वाढतो, निर्णयशक्ती मजबूत होते आणि पैशाचे ओढे घरातच थांबतात. जर ही दिशा उपलब्ध नसेल तर पश्चिम किंवा दक्षिण दिशेचा पर्याय घ्या, पण उत्तर पूर्वेकडे बेडरूम टाळा, कारण तिथे झोपण्याने मानसिक तणाव आणि आर्थिक अडचणी वाढतात. दुसरी टीप, बेड म्हणजेच पलंग कधीही दरवाजाच्या अगदी समोर ठेवू नये. दरवाजातून थेट पलंग दिसल्यास लक्ष्मीला घरात यायला अडथळा निर्माण होतो. शक्य असल्यास पलंगाचा हेडबोर्ड म्हणजे डोके ठे दक्षिणेला ठेवा आणि पाय उत्तर दिशेला ठेवा. यामुळे झोप चांगली लागते, मन शांत राहते आणि आर्थिक उन्नती होते. तिसरी टीप, पलंग लाकडाचा असावा, धातूचा नाही. लोखंडाचा पलंग मनावर नकारात्मक प्रभाव टाकतो. लाकडी पलंग चैतन्यशील आणि ऊर्जावान असतो, ज्यामुळे घरात सकारात्मक स्पंदन वाढतात. पलंगाच्या खाली काहीही सामान ठेवू नका, कारण खाली ठेवलेल्या वस्तू अडकलेली ऊर्जा निर्माण करतात आणि त्या ऊर्जेमुळे लक्ष्मी दूर जाते. चौथी टीप, बेडरूममध्ये आरसा कुठे आहे हे खूप महत्त्वाचे आहे. झोपताना तुमचा चेहरा आरशात दिसत असेल तर लक्ष्मी नक्कीच नाराज होते. आरसा पलंगासमोर न ठेवता पूर्व किंवा उत्तर भिंतीवर ठेवा. आरशावर नेहमी स्वच्छ कपडा झाकून ठेवा किंवा पडदा वापरा. पाचवी टीप, बेडरूममध्ये नेहमी हलक्या गुलाबी, पांढऱ्या, क्रीम किंवा आकाशी रंगाचा वापर करा. हे रंग प्रेम, शांतता आणि लक्ष्मी प्राप्तीचे प्रतीक आहेत. काळा, गडद लाल किंवा राखाडी रंग टाळा. हे रंग तणाव वाढवतात आणि पैशाची गळती करतात. सहावी टीप, पती पत्नीच्या बेडरूममध्ये दोन व्यक्तीचे एकत्रित फोटो ठेवा. विवाहातील आनंददायी क्षणाचा फोटो, हसतमुख असलेला फोटो सर्वोत्तम असतो. एकटे व्यक्तीचे फोटो, दुःखद चित्रे किंवा निसर्गाचे कोरडे दृश्य टाळा, कारण हे सर्व घरातील संबंधामध्ये तणाव निर्माण करतात आणि समृद्धी रोखतात. सातवी टीप, बेडरूममध्ये नेहमी सुगंध असावा. चंदन, गुलाब, मोगरा किंवा लव्हेंडरचा अत्तर वापरा. सुगंधी वातावरणावर लक्ष्मीला आकर्षित करते आणि मनात आनंद निर्माण करते. दुर्गंधी किंवा जुनाट वास असलेली खोली लक्ष्मीला अप्रिय वाटते, म्हणून नियमित स्वच्छता हवी खेळती ठेवा, हवा खेळती ठेवा. आठवी टीप, बेडरूममध्ये इलेक्ट्रॉनिक वस्तूंची गर्दी नको. टी व्ही, लॅपटॉप, मोबाईल किंवा इतर उपकरणे रात्री झोपताना बंद ठेवा. या वस्तू विद्युत चुंबकीय तरंग निर्माण करतात, ज्यामुळे मानसिक अस्थिरता वाढते, लक्ष्मी दूर राहते. शक्य असल्यास झोपताना मोबाईल दुसऱ्या खोलीत ठेवा. नववी टीप, बेडरूममध्ये देवघर ठेवू नका. ही विश्रांतीची जागा आहे, पूजास्थळ नाही.
देवघर असेल तर लक्ष्मी नाराज होते, कारण झोपताना शरीरावरची अपवित्र ऊर्जा देव देवतांच्या जागी पसरते. देवघर घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे. दहावी टीप, बेडरूममध्ये खिडक्या असतील तर त्या सकाळी उघडा. सूर्यप्रकाशाने खोली शुद्ध होते, नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. लक्ष्मीला तेज आणि उजेड आवडतो. दिवसा प्रकाशमान आणि रात्री मंद उजेड असलेली खोली लक्ष्मीला आकर्षित करते. अकरावी टीप, बेडरूमच्या भिंतीवर पाणी, युद्ध लढणारी व्यक्ती, एकटे झाड किंवा वाळवंटासारखी चित्रे टाळा. ही चित्रे आर्थिक अडचणी आणि तणाव आणतात. त्याऐवजी फुललेली फुलं, झाड, निसर्ग निसर्ग सोनेरी सूर्यकिरण किंवा शांत नद्या याची चित्रे लावा. बारावी टीप, बेडरूममध्ये नेहमी जोड्यांनी वस्तू ठेवा. दोन अशा, दोन दिवे, दोन नाईट टेबल हे संतुलनाचे प्रतीक आहे. एकटेपणा दाखवणारी व्यवस्था पतीपत्नींच्या नात्याला तडा देते आणि आर्थिक स्थैर्य ढवळते. तेरावी टीप, रात्री झोपताना पर्स, रोकड, सोनं किंवा दागिने बेडखाली किंवा पलंगावर ठेवू नका. लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी स्वच्छ जागा आवश्यक असते. रोकड नेहमी घरातील पूजाघराजवळ किंवा तिजोरीत दक्षिणेकडे तोंड करून ठेवा. चौदावी टीप, बेडरूममध्ये रोप ठेवायचे असतील तर फक्त शांतता आणि प्रेम दर्शवणारं झाड ठेवा, जसे की मनी प्लांट, लिली किंवा बांबू. काटेरी झाड, कॅक्टस किंवा कृत्रिम प्लास्टिकची झाड टाळा, ती नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. पंधरावी टीप, बेडरूममध्ये दररोज संध्याकाळी छोटा किंवा छोटा दिवा लावा. मंद उजेड लक्ष्मीला आकर्षित करतो. विशेषतः गुलाबी किंवा पिवळ्या प्रकाशाचा दिवा ठेवला तर वातावरण सौंदर्यपूर्ण होते. अंधार लक्ष्मीला नकोसा असतो. सोळावी टीप, बेडरूममध्ये कचरा, तुटलेली वस्तू, जुनी पिशवी किंवा बंद कपाट ठेवू नका. अशा वस्तूमुळे नकारात्मकता वाढते आणि लक्ष्मी प्रवेश करत नाही. महिन्यात एकदा खोली पूर्ण स्वच्छ करा, अनावश्यक वस्तू बाहेर काढा. सतरावी टीप, बेडरूममध्ये घड्याळ असेल तर ते नेहमी चालू ठेवा. बंद घड्याळ थांबलेले नशीब दाखवते. वेळ चालू म्हणजे प्रगती चालू. लक्ष्मीला गती आणि सातत्य आवडते. अठरावी टीप, बेडरूममध्ये जर पाण्याचा फवारा किंवा फिश टँक ठेवला असेल तर तो उत्तरेकडे ठेवा. उत्तर दिशा धनाची दिशा आहे. मात्र दक्षिण किंवा पश्चिमेकडे पाण्याची संबंधित वस्तू ठेवणे टाळा, कारण त्यामुळे खर्च वाढतो. एकोणीसावी टीप, बेडरूममध्ये लक्ष्मीची सुंदर प्रतिमा ठेवावी. तिचा चेहरा पूर्वेकडील पूर्वेकडे ठेवून बसलेली आणि हातात कमळ असलेली प्रतिमा उत्तम मानली जाते. सकाळी उठल्यावर त्या प्रतिमेकडे पाहिले पहा आणि मनमोन नमस्कार करा. लक्ष्मीची कृपा दररोज वाढेल. विसावी टीप, बेडरूममध्ये झोपताना मन शांत ठेवा. नकारात्मक विचार, राग, चिंता घेऊन झोपू नका. लक्ष्मीला शांत आणि आनंदी मन आवडते. झोपायच्या आधी ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणा. मन शुद्ध होईल आणि समृद्धीचा प्रवाह सुरू होईल. या सर्व वीस टीप वास्तुशास्त्रानुसार आपल्या बेडरूममध्ये अंमलात आणल्यास लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल. घरात आनंद, सौख्य आणि आर्थिक स्थैर्य निर्माण होईल. लक्षात ठेवा, वास्तू फक्त दिशेचा विषय नाही, ती ऊर्जेचा प्रवाह आहे. जर ऊर्जा योग्य दिशेने वाहू लागली तर जीवनात चमत्कार घडतात. बेडरूम ही केवळ झोपण्याची जागा नाही, ती आपल्या नात्यांना आणि समृद्धीचा केंद्रबिंदू आहे. त्यामुळे प्रत्येक वस्तू, प्रत्येक रंग आणि प्रत्येक कोपरा लक्षात घेऊन बेडरूम सजवा. स्वच्छता, शांती आणि सकारात्मकता हेच लक्ष्मीचे तीन आधारस्तंभ आहेत. प्रत्येक प्रत्येक सकाळी उठल्यावर लक्ष्मीला नमस्कार करा. आपला दिवस कृतज्ञतेने सुरू करा आणि रात्री झोपताना मनात शांती ठेवा. लक्ष्मी केवळ पैसा देत नाही, ती आनंद, समाधान आणि कुटुंबातील प्रेम देऊन जाते. या वास्तू टिप्स आपल्या आयुष्यातील प्रत्येक अडचण दूर करतील आणि भरभराटीचा नवा अध्याय सुरू करतील. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा आणि असेच आध्यात्मिक व उपयोगी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक छोटंसं समर्थन आम्हाला मोठं बळ देतं. श्री स्वामी समर्थ.